Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी म्हणून ओळख असलेल्या Vijay Shivtare यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून Vijay Shivtare निवडणूक लढवणार आहेत. आज सासवडला त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांच्या एका बैठकीत त्यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयाविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज बापूंनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, काय भावना आहे, कसं बघताय या निर्णय?
100% जनता एक झालेली आहे आणि आम्हाला आनंद आहे की Vijay Shivtare निवडणूक लढत आहेत. गेली 50 वर्ष झालं ह्याच पवारांच्या कुटुंबातला आणि बारामतीचाच उमेदवार ह्या बारामती लोकसभा मतदारसंघात विजयी व्हायचा किंवा निवडून यायचा. बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण 9 तालुके येतात आणि 6 विधानसभा मतदारसंघ येतात. पुरंदर असेल, भोर असेल, इंदापूर, दौंड, बारामती, खडकवासला हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. गेली 50 वर्ष झाले लोकांची हीच भावना आहे की बारामती विधानसभा मतदारसंघातलाच का बारामती लोकसभेला उमेदवार असावा किंवा निवडून यावा. बाकीच्या तालुक्यांनी काय तुमचं घोडं बारलेलं आहे? पुरंदरचा का नको तुम्हाला, भोरचा का नको, दौंडचा का नको, खडकवासल्याचा का नको? निश्चित जनता आता पेटून उठलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात जे इतर तालुके आहेत त्यांचा विकास झालेला नाही. बारामती शहराचा विकास 100% झालेला आहे, पण बारामती तालुक्यातल्या ग्रामीण भागाचा एकही रुपयाचा निधी तिथं दिला गेलेला नाही. अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, आमचा राग हा फक्त अजित पवारांवर नाही, आमचा राग हा सुप्रियाताई सुळेंवर पण आहेत. 2 वर्ष राज्यसभेच्या त्या खासदार होत्या, 15 वर्ष लोकसभेच्या खासदार त्या आहेत, सदस्य आहेत. तुम्ही 17 वर्षात पुरंदरला काय काम केलं, तुम्ही भोरला काय केलं, तुम्ही खडकवासल्याला काय केलं, ह्याची उत्तरं तुम्ही पहिली द्या, नंतर तुम्ही आम्हाला मतं मागायला या. तुम्ही 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजित पवार आम्हाला असं म्हटले होते, तुम्ही माझ्या विचारांचा खासदार निवडून द्या, माझ्या बहिणीला तुम्ही मतदान करा, तुमच्या गुंजवणीचा पाणी प्रश्न मार्गी नाही लावला तर पवारांची अवलाद सांगणार नाही. मग आणि आता गेल्या आठवड्यात देखील अजित पवारांची सासवडला या ठिकाणी सभा झाली, त्यावेळेस सुद्धा अजित पवारांची हीच कॅसेट रिपीट झालेली आम्ही आणि सगळ्या समस्त पुरंदरकरांनी बघितलेली आहे. मग त्यावेळेस गेली 5 वर्ष झालं खासदारही तुमचा आहे, आमदारही तुमचा आहे, त्यावेळेस तुमचा कुठे गेला होता तो शब्द? त्या शब्दाची आता पुरंदरकरांना आठवण करून द्यायची वेळ आलेली आहे. त्यावेळेस अजित पवार तुम्ही असं म्हणाला होता की पवारांची अवलाद सांगणार नाही, मग आता कुणाची अवलाद तुम्ही सांगणार आहे आम्हाला या पुरंदरच्या जनतेला, हे तुम्ही आम्हाला उत्तर याचं द्यावं.
काय सांगाल, अजित पवारांचं एक वाक्य जे आहे ते 2019चं शिवतारे बापूंच्या संदर्भानं की तुझी अवकात काय, तू काय कोणाशी बोलतोय, कसं बघता आज पुन्हा एकदा संधी आली अजित पवारांचा बदला घेण्याची?
तसं पाहायला गेलं तर नियती सर्वांना संधी देते. ज्या आदिदादांचं वाक्य होतं की तुझी अवकात काय, तू कसा निवडून येतो, कसा विजय होतो मी बघतो. आता त्याच पद्धतीने विजय बापू ज्या जोशात या खासदारकीला जे आता त्याच जोशात बापू ज्या पद्धतीने आता या लोकसभा निवडणुकीला उतरले आहेत, त्याच जोशात आम्ही अजितदादांना दाखवून देऊ की तुमची अवकात किती, आमची बापूंची अवकात किती होती, ताकद किती होती, सगळं सगळं त्यांना या निवडणुकीत दाखवून देऊ.
बारामतीचा विकास, बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा जी आहे ती सगळ्या देशात आहे. एक नंबरचा लोकसभा मतदारसंघ म्हणतायत, खरंच विकास झाला असं वाटतंय?
कोणी सांगितलं तुम्हाला की सगळ्या पुरंदर बारामती लोकसभेचा विकास झाला म्हणून? तुम्ही जे सांगताय ते अत्यंत चुकीचं सांगताय. तुम्ही बारामती लोकसभेचा विकास नाही, बारामती शहराचा विकास म्हणा. तुम्ही बारामती लोकसभा म्हणजे त्यामध्ये 6 तालुके आहेत. भोर आहे, पुरंदर आहे, खडकवासला आहे, इंदापूर आहे, दौंड आहे.
ते आम्ही नाही सांगत आहे की जसा दावा केला जातोय की बारामतीचा विकास, बारामती जगाच्या नकाशावर पोहोचलेली आहे.
अजिबात नाही, बारामती तालुक्याचा विकास सुद्धा नाही. बारामती तालुक्याचा ना, बारामती शहराचा फक्त विकास झाला आहे. आणि हे बारामती शहरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला 5 किलोमीटर बारामतीच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर जे 4 रिंग रोड केलेत तेवढाच फक्त मारी देते. बारामतीच्या पूर्व भागामध्ये तुम्ही आला, पश्चिम भागामध्ये गेला तर बारामतीच्या शहराच्या असणाऱ्या 10 किलोमीटरवरती पाणी नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही, इतकी दयनीय अवस्था आहे. आम्ही पुरंदरवाले तर आहोतच, 100% बाप्पू ह्यावेळेस विजय असणार आणि लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर बाप्पू केंद्रीय मंत्री असतील.
काय अजेंडा घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहात?
आज असे आमचे विजयबापू शिवतारे लोकसभा मिशन 2024 बारामती यासाठी की लोकांच्या ज्या समस्या आहेत, पाणी, परत विमानतळ, अजून रस्ते, गावोगावचा विकास हा आमचा इकडला झालेलाच नाही. जो काही विकास झाला आत्तापर्यंत जे खासदार आहेत त्यांनी उठसूट फक्त बारामतीचा विकास, तो म्हणजे फक्त शहराचा. त्यांच्यासुद्धा बारामती तालुक्यातील काही गावं असे वंचित आहेत की तिथे आत्ता लोकांना पिण्यासाठी अजिबात पाणी नाही, त्यांना पाण्यासाठी पायपीट करावी लागती, अजूनसुद्धा त्यांना पिण्यासाठी पाणी. आणि आमच्यासुद्धा काही भागात आता दयनीय अवस्था झालेली आहे. नाझरे जे मल्हारसागर धरणातसुद्धा आता जवळजवळ मृत साठा राहिलेला आहे, तो पण काही महिन्यात संपल. आजपर्यंत ह्या खासदारांनी जर वेळीच नियोजन केलं असतं वीर धरण किंवा गुंजवणी धरण की बाबा वेळेत जर दुष्काळ पडला समजा इथनं पुढं, तर हे पाण्याचं नियोजन ह्या दोन धरणावरनं आणून पिण्यासाठी जर नाझरे धरण भरून ठेवलं तर ह्या लोकांचा पिण्याचा प्रश्न मिटेल. आणि गुंजवणीचं जर लाईनचं काम इथनं मागं झालं असतं तर ते गुंजवणीच्या लाईनीचं काम झालं असतं तर लोकांना शेतीला पाणी मिळालं असतं. दादा जाधवरावांनी ती त्यांच्या काळामध्ये गुंजवणीचं पाणी मंजूर केलं, पण त्याच्यानंतर अशोक टेकवडे हे आमदार झाले, त्यांच्यानंतर त्यांनी ब शब्द म्हणजे पुढे आणला नाही. पण बाप्पू ज्यावेळेस उभा राहिले त्यावेळेस बाप्पूंनी गुंजवणी हे लोकांना माहीत नव्हतं, बाप्पूंनी गुंजवणी हा शब्द लोकांना माहीत करून दिला आणि जलसंपदा जलसंधारण या मंत्रिपदावर गेल्यानंतर बाप्पूंनी गुंजवणीचं काम पूर्ण केले. एवढंच मी तुमच्याशी बोल.
बाबू, गुंजवणीचा विषय खूप जुना आहे. गुंजवणीचा विषय खूप जुना आहे. तुम्ही बरेच दिवसांपासून गुंजवणीचा शब्द ऐकत असाल, गुंजवणी धरणाची माहिती ऐकलं, का पूर्ण झालं नाही असं वाटतंय?
गुंजवणी धरणाचं जर पूर्ण नाही झालं म्हटलं ना, उदाहरणार्थ त्याला एक भूत जर म्हटलं तर पवार घराणंच कारणीभूत, 100% पवार घराणं कारणीभूत आहे. मला सांगा तुम्ही, ब्रिटिशकालीन त्या गुंजवणीला धरण होणार होतं. त्या काळात काय झालं, जलसंपदा मंत्री हे राजे होते फलटणचे, त्यांनी काय केलं, बाबा ह्या गुंजवणीला धरण धरलं तर आपल्या फलटणला पाणी कमी पडेल. तेवढ्याकरता काय केलं, ब्रिटिशांच्या काळात त्यांनी तो तह मागे घेतला. पुढं शरदराव आले. शरदराव आल्याच्या नंतर आम्ही त्यांना काहीतरी थोडंसं दिलं, नुकतेच आले होते येसमधून. आणि नंतर <clears throat> आपले दादासाहेब राजे, आपले पुरंदरचे राजे, आणि ह्यांचेही साथ घेऊन त्यांनी काय केलं की आपण पुरंदरकरता पाणी आपल्याला आहे, पण कुठं आहे, तर ते गुंजवणीमध्ये आहे, गुंजवणी नदीत, तर तो टिंब नकाशात आहे असं शरदरावने सांगितलं होतं. असे सांगून भानगड अशी झाली मित्र हो, शरदराव गेले निघून आणि ह्यांच्या हातात दिला कारभार. आता तो कारभारी हाती कोण होते तुम्हाला कळतंय जनतेला. साहेब गेल्या कारभारी कोण झालं?
कोण झालं?
अहो दादा झाले, आजी दादा कारभारी झाले. आता कारभारी झाल्याच्या म्हणल्याच्यानंतर त्यांचं सगळं ऐकायची पाळी आली, बापूला ऐकायची पाळी आली, झालं शरदरावला ऐकायची पाळी आली, दादा दादारावला ऐकायची पाळी आली, का तर राजे झाले ना, साहेबांनीच राजे करून ठेवलं. परंतु खाली जे काय नक्की चाललंय हे साहेबापर्यंत सुद्धा कळलं नव्हतं. त्यांनी ते आपल्या मनमानीने कारभार केला अजितदादांनी. त्यामुळं पुरंदर तालुक्याचं जर अतोनात नुकसान झालं असेल त्याला कारणीभूत 100% पवार घराणं आहे. मी कोणाचं नाव घेत नाही, जाणून बुजून त्यांनी केलं असेल किंवा नसेल हे राजकीय विषय, पण असं जनतेतून आवाज येतो तीच मी बोलतोय, माझ्या मनाचं सुद्धा बोलत नाही. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्या जनतेला मी सांगतो की एक पुरंदरची व्याख्या अशी होणार आहे की बारामतीचे काय लोक आहेत, काय शेतकरी आहेत, मला वाटते चौधरवाडी तर साहेबांचं काय नात्यातलंच गाव आहे, त्याच्याबद्दल वांधा नाही, पण तिथली लोक एक 15-16 गाव आहेत, त्या ठिकाणी कुठेतरी एखादं अक्षर गेलं होतं राजकीय दृष्टीने कोणाचं तरी खराब, तर तिथल्या लोकांचं आता असं म्हणणं आहे की जी बापुनी स्कीम जी राबवली गुंजवणीची, त्या गुंजवणीचा टेल एक राख म्हणून गाव त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या राखातून जे पर्क्युलेशन होईल ते आम्हाला चौधरवाडी जे काही 16 गावं खाली आहेत ना, तर त्यांना ते पर्क्युलेशन होतं असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जर का बापू मंत्री झालेच तर तेच पाणी खाली बारामतीत सुद्धा.
होतील असा विश्वास आहे का तुम्हाला?
हा,
बापू मंत्री होतील असा विश्वास आहे?
बापू मंत्री होत्याल 100% विश्वास आहे. मी तुम्हाला सांगतो, मी दौंड भाग थोडासा चालला, बारामती चालला, खडकवासला चालला, आणि माझा मतदारसंघ तर मुळात बारामतीच, तर बारामतीतली सुद्धा, बारामतीतलं गाव नाही माझं, पुरंदरमधलं गाव आहे.
बारामतीतलं कुठलं गाव आहे तुमचं?
माझं गाव राख गाव आहे, माझं पुरंदरमधलं. माझं गाव राख पुरंदरमधलं राम माने. मी मूळचा कार्यकर्ता दादांचा नंबर 2चा कारखान्यावाले बाबासाहेब काकडे ह्यांच्या आशीर्वादाने बापू लढणार आहेत. आणि बाबांनी सांगितलं होतं काकड्यांनी की आता शिवतरेच्या मागं रागड्या हा त्याशिवाय तालुका सुधरत नाही. आणि शिवतरे बापूला सांगा की जरा जपून खेळा बाबा, फार अवघड गणित असतात हे, पण तालुक्याकरता बापूच काहीतरी करत्याला असं आम्हाला बाबांनी विनंती केली होती. आणि बाबा म्हणजे खरं भीष्म होते.
आत्ता काय वाटतंय, कसं वातावरण आहे आत्ता?
बाबा भीष्म.
वातावरण कसं आहे?
आता वातावरण बापूच्या बाबतीत अतिसुंदर आहे. का तर भानगड अशी एक तुम्हाला गंमत म्हणून विनोद सांगतो.
विजय होतील का बापू?
बाप एक गंमत सांगतो, विजय तर बापू असे होतील, तुम्हाला एक गंमत सांगतो की ज्या टायमाला ऐकून घ्या, ज्या टायमाला ग्रामपंचायतीची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीत काय होतं, विरोधी आणि एक सरपंच अशी भानगड आहे. पण आमच्यासारख्याला काय होते, तो बी नको हा बी नको, आम्ही चाललो तिसरीकडे. हा मुद्दा मोठा आहे, तो बापूंनी शोधून काढलेला आहे की तिसऱ्या माणसाला कोण पाहिजे, तो बी नको हा बी नको, आम्हाला दोन्हीचा पटत.
कोण कोण नकोय असं वाटतंय?
हा
कोण नकोय?
कोण नको म्हणजे आम्हाला हे पवार घराण्याचं आता जे चाललंय का, तर त्यांनी जे काय कुठं केलं असेल, त्यांचेच कोण असतील, ग्रामपंचायतीचे असेल किंवा आणखी काय असेल, त्यांच्यापेक्षा आम्हाला वेगळी लोकं पाहिजेत, मधली लोकं पाहिजेत.
विकास झालाय का नाही पुरंदरचा? मग पुरंदरचा विकास झालाय का नाही?
आ पुरंदरचा विकास दादा जाधवरावच्या पाठीमागं फक्त बापूंनीच केलेला आहे आणि बापूच पुरंदरचा विकास करत्याल, अधिक राहिलेली बारामतीसुद्धा बापू ओली करून ठेवत्याल, ही माझं म्हणणं आहे.
निश्चितपणे बारामतीचा विकास तर झालेला आहे, पुरंदरचा विकास किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास जो आहे तो विजय बापू शिवतारेच करू शकतात, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.